वाखरीमध्ये लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी विसाव्यासाठी येत आहेत आणि त्यांच्या महाप्रसादाची व्यवस्था जी आहे ते कराड कुटुंबियांच्या वतीने करण्यात आली. स्वतः महाप्रसाद जे आहे ते राहुल कराड सर यांनी वारकऱ्यांना दिला आहे आणि ते थेट माझ्यासोबत आहेत. प्रति दरवर्षीची वारी आणि या वर्षीची वारी, काय वेगळं तुम्हाला चित्र पाहायला मिळालं?
मला सर्वप्रथम तुमच्या चॅनलचं अभिनंदन करावं असं वाटतं की तुम्ही हा उपक्रम कव्हर करताय. खूप शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला माहितीच आहे की उत्तरोत्तर ह्याच्यामध्ये प्रगतीच आहे. मी स्वतः एक एज्युकेशनिस्ट आणि शिक्षण संस्था चालक म्हणून माझ्यापुरतं जर विचाराल, मी काही एवढा निस्सीम वारकरी नाही, पण तरी देखील वारकरी कुटुंबाची परंपरा आमच्या घराला लाभली आणि तो वारसा पुढे नेण्याच्या भूमिकेतून इथं प्रसाद वाटपाचं काम असो, पण त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं की समर्थ विष्णुदास वारकरी कुस्ती महावीर स्पर्धा जी की आदरणीय विश्वनाथ कराड सरांनी गेल्या 10 वर्षापूर्वी सुरू केली. अतिशय आगळा वेगळा असा उपक्रम की भक्ती आणि शक्तीचा दोन्हीचा संगम. भक्ती मुवमेंट ही महाराष्ट्रामध्ये ही फार जुनी परंपरा आहे, भारतातल्या सगळ्या राज्यांचा जर आपण अभ्यास केला तर त्या भूमिकेतून की भक्तीच्या बरोबर शक्ती म्हणून समर्थ विष्णुदास असा विषय घेऊन साहेबांनी ह्या कुस्तीची संकल्पना आणि इतका वारकऱ्यांचा मोठा प्रतिसाद ह्याच्यामध्ये मिळतो. हे आपण आज वाखरीच्या इथं रिंगणामध्ये इथं उभे आहोत. इथं शाळा शिक्षण संस्थेची आमच्या इथं कार्यरत आहे आणि 1-1.5 लाख लोकांना आम्ही प्रसाद तर वाटतोच, पण मला विशेष आनंद आहे की जवळपास 500 ह्याच्यामध्ये जे वारकरी आहेत, वैष्णव आहेत, ते सगळे कुस्तीमध्ये भाग घेतात आणि किमान 20-25 हजार लोक त्याला ते स्पेक्टेटर म्हणून, दर्शक म्हणून ते पाहतात आणि त्यातनं एक इन्स्पिरेशन घेतात की हा एक म्हणजे त्यांच्यासाठी हा खूप सेलिब्रेशनचा भाग आहे. मला असं वाटतं की 20 दिवस हे सगळं पालखीच्या बरोबर चालून आल्यानंतर तो थकवा आणि कुठंतरी ह्याचा जो समन्वय भक्ती आणि शक्तीचा घालण्याचं जे काही स्पिरिट त्यातलं जे आहे, त्याचं जे फाउंडेशन ह्याच्या अनेक अभंगांमध्ये सुद्धा तुकाराम महाराजांच्या माऊलींच्या अभंगामध्ये ह्याच्याविषयी चिंतन केलं गेलेलं आहे. शरीर आणि मनाचा संबंध काय असला असतो, तर ह्या भूमिकेतून मला असं वाटतं हा उपक्रम अतिशय चांगला आहे. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि हे काम
बाकी खरं पाहिलं तर वारकऱ्यांच्या राहण्याची वगैरे व्यवस्था कशा पद्धतीमध्ये तुम्हाला करता येते?
हा नाही, आमच्या दृष्टिकोनातून आम्ही तर एक NGO आणि चॅरिटेबल ट्रस्ट आहोत. आपली एक मर्यादा आहे, पण महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं अनेक वेगवेगळे उपक्रम, तो रस्ता मी येताना काल पाहत होतो, अतिशय सुंदर मोठा भव्यदिव्य झाला आहे आणि ह्या सगळ्या डेव्हलपमेंट आता ज्या सुरू आहेत, मला असं वाटतं की सगळ्यात महत्त्वाचं मला आनंद वाटतो की हजारो टॉयलेट्स इथे ठेवली गेलेली आहेत आणि हा एक केस स्टडीचा भाग मला असा वाटतो की एवढे लाखो लोक कुठं सकाळी शौचाला जात असतील, कशी सिस्टीम चालते आणि हा खरं तर एक इनहरंट आपला स्वभावच आहे असं माझं मत आहे की हे कसं आपण अंगीकारलं आणि कशा पद्धतीने आपण मॅनेज करतो आणि ही सिस्टीम चालते, हा एक जगभरातल्या लोकांना शिकण्यासारखा हा एक मेसेज आहे असं मला वाटतं.
वारकऱ्यांना जी प्राथमिक उपचार म्हणून बाकी इथं काही वारकऱ्यांसाठी सोय वगैरे केली जाते?
हो, आमच्या शिक्षण संस्थेचे जे काही मेडिकल विभाग आमचा आहे, आमचे 2 मेडिकल कॉलेज ह्या शिक्षण संस्थेचे आहेत, तर त्यातनं इथं दरवर्षी सेवा दिली जाते. आज 24वं वर्ष आहे की इथं अशा प्रकारची ह्या सगळ्या कल्पना आणि वारकऱ्यांच्या सेवेच्या भूमिकेतनं आमचं मेडिकल कॉलेज कार्यरत आहे आणि एक जनरल मेडिसिन्स आणि जे काही त्यांच्या अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. तर आपण खूप शुभेच्छा आपल्या सूर्योदय चॅनलला. Thank you.
धन्यवाद राहुल सर, त्यांनी दिलेल्या वेळाबद्दल. आणि या वाखरी या ठिकाणी नवीन अपडेट जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आणखीन काही मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूर्योदय मीडिया, वाखरी.